लोकसभा अमरावती दोन हजार चोवीसच्या निवडणुका चालू आहे. यामध्ये बरेच उमेदवार रिंगणात आहे. यामध्ये अमरावतीच्या विद्यमान खासदार नवनीत राणा ह्यासुद्धा या रिंगणात कमल चिन्हासह निवडणूक लढवत आहे. मागील पाच वर्षात त्यांनी जी विकासात्मक कामे कामे केली व सर्व शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी यांच्या प्रश्नासाठी भारतीय संसदेत आवाज उचलून अमरावती जिल्ह्याकरता भरपूर कामं मंजूर आणली. तसेच त्यांचा विकासात्मक असलेला दृष्टिकोन हा या अमरावती जिल्ह्यासाठी आवश्यक आहे. त्यांनी अनेक अशा रोजगाराच्या संधी निर्माण केल्या. तसेच मागील काळात जे कामं संथ गतीनं चालू होते त्या कामांना स्पीडअप करून ते कामं लवकरात लवकर पूर्णत्वास आणून ती लोकांच्या सेवेकरिता समर्पित केली. यामध्ये बडनेऱ्याचा रेल्वे वॅगन फॅक्टरीचा कारखाना असो की त्यानंतर अमर बेलोऱ्याच्या विमानतळाचा प्रश्न असो, ही सर्व कामे अनेक वर्षापासून मंजूर होती, परंतु या कामाचा स्पीड जो होता तो खूप संथ गतीने चालू होता. म्हणजे लोकांना असं वाटत होतं की आमची पुढची पिढी हे कामं बघीन काय, एअरपोर्ट तयार झाला आम्ही जाऊ की आमचे लेकरं जाऊ. परंतु मान्य नवनीत राणा यांनी या कामाचा वेळोवेळी पाठपुरावा करून ही कामं वेळेत पूर्ण केली व थोड्याच दिवसात अमरावती विमानतळ हे आपल्या नागरिकांकरता सेवेकरता खुलं होणार आहे. तसेच त्यानंतर त्यांनी आशिया खंडातील सर्वात मोठ्या लांबीचा चिखलदरा हे जे विदर्भाचं नंदनवन म्हटले जाते या ठिकाणी सुद्धा त्यांनी स्कायवॉक मंजूर करून आणला. त्याचं सुद्धा काम चालू आहे व येत्या काही दिवसात तो सुद्धा आपल्या नागरिकांसाठी पर्यटन क्षेत्राचा विकास होण्याकरिता तो सुद्धा चालू होईल. झालं काय?
अमरावतीच्या ज्या नवनीत राणा आहेत त्यांनी आपल्या ग्रामीणमध्ये तर पुष्कळ कामे केले आहेत, तसेच आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी पुष्कळ कामे केले आहेत. जसं बडनेरा इथे वॅगन कारखाना केला, टेक्स्टाईल पार्कचे काम आणले आणि नाही भातकुली तहसीलचं आणलंच आणले. त्याचप्रकारे आपल्या मेडिकल कॉलेजचे कामसुद्धा कोंडेश्वर इथे त्यांनी आणलेलं आहे. असे बरेचसे काम आहे आणि रोजगाराची जी निर्मिती आहे, आता कसं आहे बी जे पीमध्ये लोक काहीच्या काही म्हणजे उलटसुलट चर्चा करू नका बी जे पीमध्ये गेल्या, पण केंद्रामध्ये जे मोदी सरकार पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं आहे. हे लोकांच्या जनतेच्या लक्षात येऊन नाही राहिलं का बाबा विकास हा आपला, ते एक अशी खासदार मॅडम आहे का ते लोकस आपल्या आपल्या क्षेत्राचा पुरेपूर आपला विकास करणार आहे, त्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. त्यासाठी जे आपली जे गरीब जनता आहे ही आपली गरीब जनता नवनीत राणालाच निवडून द्यावं हीच मी सगळ्यांसमोर आग्रहाची विनंती करतो.
रहो दिल से वारे कमळ, वारे कमळ, रहो दिल से.
अरे नवनीत के सन्मान में
जे असो.
अरे नवनीत के सम्मान में, नवनीत के सम्मान में, नवनीत के सम्मान में।
कहो दिल से नवनीत राणा तुम आगे बढ़ो, रवि भाऊ तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, कहो दिल से.
हा, आजपर्यंत अमरावती जिल्ह्यात कोणा करता केलं आणि काय सुधरवलं? काहीच नाही केलं आजपर्यंत. आतापर्यंत जे न- रवी राणा होता, रवी राणा होता, त्यांनी आजपर्यंत पूर्ण गाव आणि पूर्ण लोकले, पब्लिकले, गरीब आले, गोरगरीब आले, ज्याले दुःख आहे त्याले आम्ही अर्ध्या रात्री नेणारे आहो. हा, आजपर्यंत कोणा केलं? इतके मोठे राहिले आमदार खासदार, त्यांनी आजपर्यंत काहीच नाही केलं. कोणा गरिबासाठी नाही केलं, कोणा लेकरासाठी नाही केलं. हां, मग आज आज नवनीत राणा आणलं, ते असं म्हणत का तुम्ही विरुद्ध पक्षात गेले? कोणासाठी गेले? हे तुमच्याचसाठी गेले. आणि कोणतं त्या बाईनं वेगळं केलं, कोणाचं वाईट केलं, एवढा शब्द सांगा. ह्या अमरावती जिल्ह्यात का पुऱ्या भारतात, महाराष्ट्रात पूर्ण मरा बोलतो, आजपर्यंत कोणच काही नाही केलं. इतके मोठे मेंबर सगळे एस टीचे आले, आजपर्यंत या भारतासाठी कोणच काही नाही केलं. हा, एवढं बोलून नवनीत राणा जे कमळ चिन्ह आहे त्यांना आणसान तर तुमचं भविष्य चांगलं, नाही तर असे तुम्ही गाठ्यात मारसाल.